नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अलीकडच्या काळात आपण बघतोय की आपला धर्म हा कसा अडचणीत येतोय. धर्माला अडचणीत आणण्याचा प्रयत्न समाजातल्या काही विशिष्ट शक्तींकडून केला जातोय. त्या विरोधामध्ये हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक, संघटना या प्रभावीपणे त्याला तोंड देत आहेत. मग त्यात लव जिहाद असेल, धर्मांतरण असेल, गोहत्या असेल, असे अनेक प्रकार या हिंदू धर्म अडचणीत आणण्यासाठी विशिष्ट शक्तींकडून केले जात आहेत. आपल्याला माहिती आहे की गोहत्या आणि या संदर्भामध्ये प्रचंड प्रमाणावर देशभरात जागृती केली जाते आणि मोठ्या प्रमाणावर त्याच्या संदर्भामध्ये काम पण सुरू आहे. अनेकदा छोट्या छोट्या गावांपासून ते अगदी मोठ्या शहरांपर्यंत गायींची कत्तलीसाठी केली जाणारी वाहतूक ही थांबवण्यात आलेली आहे. अशी अशा घटना ह्या यापूर्वी अनेकदा घडलेल्या आहेत. गोरक्षक बंधू हे याच्यासाठी काम करतात, त्यांचं खूप मोठं योगदान हे या सगळ्या प्रकारामध्ये आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक कोकणातल्या चिपळूण परिसरामध्ये गर्जना सभा आयोजित करण्यात आलेली होती आणि या सभेमध्ये आमदार Nilesh Rane यांनी जे भाषण केलं ते भाषण अत्यंत गांभीर्यानं विचार करण्यासारखं आणि सर्वसामान्य नागरिकांचे डोळे उघडणारं असं होतं. Nilesh Rane यांनी त्यांचं त्यांचे जे काही विचार आहेत ते विचार या सभेच्या निमित्तानं व्यक्त केले. मात्र त्यांनी एक विषय या सभेमध्ये सांगितला की कोकणामध्ये गायींची कत्तल करण्यासाठी जी वाहतूक केली जाते ती वाहतूक थांबते ती पश्चिम महाराष्ट्रातल्या कराड या गावात. कराडला असं काय नेक्सस आहे, काय तिथं रॅकेट आहे की मोठ्या प्रमाणावर गायींची कत्तली करता केली जाणारी वाहतूक ही कराडला थांबते. ही कोकणभरातून ही सगळी वाहतूक होत असते. या सगळ्या गाड्या कराडला का जातात, कराडमध्ये नेमकं काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही समाजाला मिळायला हवीत आणि यासाठी आता पोलिसांनी कंबर कसायला हवी. कराडचीच निवड या कत्तलीकरता का होते, कराडलाच गायींची कत्तल करण्यासाठी वाहतूक का होते, या प्रश्नांची उत्तरं मिळावीत असं Nilesh Rane यांनी त्यांच्या सभेमध्ये बोलताना सांगितलं की वाहतूक जिथून होते ती सभा तिथं घेणं किंवा तिथं आंदोलन करणं हे उपयोगाचं नाही. वाहतूक जिथं थांबते त्या कराडला, त्या कराड गावामध्ये आता इथून पुढची जी गर्जना सभा आहे ती होणार आणि तिथं आंदोलन पण होणार आणि तिथला हा जो काही अड्डा आहे तो अड्डा, ते रॅकेट आम्ही ते उद्ध्वस्त केल्याशिवाय गप्प बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही. हा संकल्प हा Nilesh Rane यांनी सोडलेला आहे. Nilesh Rane यांनी जाहीर भाषणात कराडचा उल्लेख करत असताना तिथं हे नेमकं गूढ आहे, हे काय गूढ आहे या गायींच्या कत्तलीकरता तिथं गायी नेल्या जातात याबद्दलचा खुलासा केलेला नाही. मात्र याबद्दलचा एक सस्पेन्स हा त्यांनी या निमित्तानं करून ठेवलेला आहे. त्यामुळं आज आम्ही या व्हिडिओ बनवत असताना या व्हिडिओच्या माध्यमातून कराडलाच गायी कत्तलीकरता का नेल्या जातात याचं उत्तर लवकरात लवकर हे सरकारकडून म्हणजेच सरकारच्या पोलीस यंत्रणेकडून मिळणं हे अपेक्षित ठेवतो. कराडची निवड ही त्यामध्ये होते, त्याचं कारण असं आहे की या सगळ्या प्रकाराला तिथंच बळ मिळते, कोण ना कोणतरी त्याला पाठबळ देते, कोणाचा तरी वरदहस्त यामध्ये असल्याशिवाय इतका मो इतकं मोठं धाडस हे कोण करणार नाही. आणि Nilesh Rane यांनी अत्यंत संवेदनशील अशा या विषयाला या गर्जना सभेच्या माध्यमातून हात घातलेला आहे आणि हा सगळा विषय समाजापुढे मांडलेला आहे. गायींची कत्तल करण्यासाठी जी वाहतूक केली जाते ती वाहतूक करत असताना जी वाहनं या वाहतुकीसाठी वापरली जातात त्या वाहनांवर काही विशिष्ट स्टिकर्स हे चिटकवण्यात येतात की त्या माध्यमातून त्यांना असा संदेश द्यायचा असतो की गायींची कत्तल करण्याकरता वाहतूक अशा प्रकारच्या वाहनांमधून होणार नाही, अशी शंकासुद्धा कोणाला येणार नाही, इतकी सावधानता ही बाळगलेली असते. यामध्ये सापडण्यात आलेले सापडलेले जे आरोपी आहेत त्या त्यांनी हा जो सगळा प्रकार केलेला आहे त्यांची नावं जर आपण तपासली बघितली तर आपल्या लक्षात येईल ही लोकं कोण आहेत आणि त्यांचा इरादा काय आहे. हिंदू धर्मामध्ये गाय ही अत्यंत पवित्र मानली जाते. गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत असं समजलं जातं. म्हणजे गाय ही किती पवित्र आणि महत्त्वाची आहे हिंदू समाजासाठी. तरीसुद्धा असा प्रकार महाराष्ट्रासारख्या अत्यंत प्रगत आणि देशातल्या अत्यंत महत्त्वाच्या राज्यामध्ये घडत असेल आणि तेही महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार हे सत्तेत असताना तर मात्र अत्यंत विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. याबद्दलचे जे कायदे आहेत त्या कायद्यांमध्ये काही बदल करणं हे सुद्धा अपेक्षित आहे, कारण यामध्ये जे सापडलेले आरोपी असतात ते आरोपी काही दिवसानंतर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होऊन ते जामिनावर मुक्त होतात, परंतु या कलमांमध्ये आता बदल करणं अपेक्षित आहे. Nilesh Rane यांनी त्यांच्या भाषणामध्ये या सगळ्या गोष्टींना स्पर्श केला. येणाऱ्या अधिवेशनात गोहत्या करणारे, गायींची कत्तल करण्यासाठी काम करणारे जे लोक आहेत, जे आरोपी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा ही करता येईल, कारण एक प्रकारे ही संघटित गुन्हेगारीच आहे आणि त्याला मकोकासारखं कलम, मकोकासारखा कायदा यामध्ये लावणं हे अपेक्षित आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातले हे जे महायुतीचं जे सरकार आत्ता नव्यानं तयार झालं, हे सरकार या संदर्भात कठोरातले कठोर कायदे तयार करेल अशी अपेक्षा सुद्धा आहे. आणि त्यासाठी Nilesh Rane असतील किंवा हिंदुत्ववादी विचारसरणीचे जे काही आमदार आहेत त्यांच्या पुढाकारानं विधानसभेच्या सभागृहात यावर आवाज उठवला जाईल याबद्दल सुद्धा खात्री आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं कारणच हे होतं की गायींची कत्तल आणि कत्तलीकरता होणारी वाहतूक हा काही नवीन विषय महाराष्ट्रासाठी नाही. यापूर्वी अनेक घटना ह्या आपल्यासमोर आलेल्या आहेत, मात्र या कोकणातून ज्या गायी कत्तलीकरता नेल्या जातात त्या कराडलाच का नेल्या जातात, कराडचीच निवड ही त्यासाठी का केली जाते याचं उत्तर हे मिळायला हवं. आणि हे जे काही प्रकार आहेत तिथे सुरू असलेले ते ताबडतोब तिथून बंद व्हायला हवेत. यासाठी पोलीस प्रशासन असेल किंवा एकूणच सरकार म्हणून अत्यंत कठोर भूमिका यामध्ये घेणं ही गरजेची आहे. गर्जना सभेच्या निमित्तानं Nilesh Rane यांनी काही मुद्दे अत्यंत स्पष्टपणे आणि खुलासेवार या सभेमध्ये मांडलेले आहेत. त्यामुळं काही गोष्टी या समाजाला नव्यानं समजल्या असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी या अपेक्षा समाजाकडून आणि एकूणच प्रशासनाकडून ज्या व्यक्त केलेल्या आहेत त्याची पूर्तता ही दोन्ही बाजूनं होणं ही खरं तर काळाची गरज आहे आणि ती होईल अशी अपेक्षा सुद्धा आपण ठेवूया. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.